त्याच अनुषंगाने प्रशासनाची तयारी चांगली दिसते. आणि अर्थात काही मुद्दे आपण मांडले तर प्रशासन मंदिर परिसरातले जे पारंपरिक लोक आहेत, ज्यांचं उदर निर्वाह ह्या सगळ्या दुकानावर आहे, त्यांचं अतिक्रमण काढण्यात आलं कोणतीही नोटीस न बजावता, तर ते एक विषय आपण या ठिकाणी मांडला. महिलांसाठी शौचालयाचे विषय या ठिकाणी आले आणि एकंदरीत सगळं सुरळीत झालं पाहिजे. माझा एक महत्त्वाचा विषय इथे होता की हायवे आता सगळे चांगले झाले आणि म्हणून वारकरी मागच्या वेळेस तुम्हाला आठवतं की एका गाडीने काही वारकऱ्यांना बिचारे दगावलेले, तर ते त्याची पण दक्षता पोलीस प्रशासनाने आणि कलेक्टर साहेबांनी घ्यावी. ह्या 2-3 त्या ठिकाणी सूचना मांडल्या आणि ह्या वेळेस देखील आषाढी वारी व्यवस्थितरित्या पार पडो अशीच विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. सगळे रिंगण जे आहे आपल्या बाजीराव वीरमध्ये सोलापूर आता ह्यावेळेस माझ्या मतदारसंघात होणार आहे आणि मी नक्कीच पालखीच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी वाकडी गावात जाऊ इच्छित आहे. बाजीराव वीरला रिंगण होत असतं आणि आपलं सौभाग्य सोलापूरचं की आपल्या इकडे महाराष्ट्राचाच नाही पण देशातला एवढा मोठा सण किंवा एवढा मोठा यात्रा आपण ही साजरी करत असतो आणि चांगला पाऊस होत आहे. ह्याच पद्धतीत ह्या पंढरपुरात आणि सोलापुरात पाऊस होऊ दे, सगळे तहानलेले जे शेतकरी आहेत त्यांची इच्छा पूर्ण होऊ देत अशी मी विठ्ठलाच्या चरणी.
थोडा मोबाईल खाली घ्या. बाबा, मोबाईल खाली घ्या.
राहुल गांधी येणार आहेत का?
राहुल गांधी राहुल गांधी.
राहुल गांधी येणार आहेत का?
त्याचा उपयोग व्यवस्थित होत नाही, कामं अनेक निकृष्ट दर्जाची होतात. त्याच्यावर काय आपण थोडंसं ऑब्झर्वेशन लक्ष अधिकाऱ्यांचं.
नाही, 100% पंढरपूर शहराची असेल, मंदिर परिसराची असेल, ही विकसित झालं पाहिजे.
सचिन, सचिन, थोडं कॅमेरा. सचिन,
आपलं आर्किओलॉजी तिच्यामध्ये पण पंढरपूर देवस्थानाचं नाव नाही करण्यासाठी ह्यावेळेस माझा प्रयत्न असणार आहे लोकसभेत.
मोबाईल. जगदीश जरा काढ थोडं.
आणि